रस्त्याने सायकलवर चाललेल्या व्यक्तीला तुमचे पैसे पडले आहेत असे खोटे सांगून त्याला बोलण्यात गुंतवून त्याच्या सायकलला लटकवलेली 3 लाखाची रोकड असलेली पिशवी तिघा भामट्यांनी पळून नेल्याची घटना मार्केट यार्ड ते माळीवाडा रस्त्यावरील गोवर्धन अपार्टमेंट समोर मंगळवारी 13 फेब्रुवारी दुपारी 2:45च्या सुमारास घडली. याबाबत अविनाश नरसय्या इपलपेल्ली, वय 43, राहणार धनगर गल्ली, कुऱ्हाडे हॉस्पिटलजवळ, अहमदनगर यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी हे खासगी नोकरदार असून ते मंगळवारी 13 फेब्रुवारीला दुपारी 2:45च्या सुमारास मार्केट यार्ड ते माळीवाडा बेस रस्त्याने सायकलवर जात होते. त्यावेळी सदर घटना घडली. त्यांचे लक्ष विचलित होताच त्या तिघा भामट्यांनी त्यांच्या सायकलला लटकवलेली पैशाची पिशवी घेऊन पोबारा केला. आपली पैशांची पिशवी गायब झालेली पाहून फिर्यादी यांनी आरडाओरडा केला, मात्र तोपर्यंत भामटे तिथून पसार झाले होते. त्यानंतर अविनाश इपलपेल्ली यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात 3 चोरट्यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल केला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.